हॅलो गाईज, अंशू खेळते लपाछपी. आता ते कसे खेळतात तुम्हाला दाखवते. आता अंशू शोधतंय तिच्या दिदीला. आता तिच्या दिदीवर आला डॅन. डॅन घे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. येऊ का? आले.
आता अंशू कुठं लपलाय तुम्हाला दाखवते. हा, कुठं लपलाय अंशू?
स्टॉप. जडून गेला. नाही, तूच आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. येऊ का?
अंशूला पकडून दाखव हा. कुठं आहे अंशू बघ बरं.
अंशू स्टॉप.
बघा, इथं आहे अंशू. अंशू आता तू डॅन घे. अंशू तू डॅन घे. हे इथून घे डॅन, इथून घे डॅन. हां, एक दोन तीन चार बोल. आणि बाई लपते. येऊ का म्हण ना. हा, घे डॅन. डॅन घेतला का? हा घे. कुठे गेली बाई? शोध बाईला, आवाज दे, आवाज दे ना. आवाज दे. कुठं आहे? ए खाली आहे, खाली आहे. कुठं कुठं लपून बसले? सापडली का? आता कोणावर डॅन आला? अंशूवर.
नाही, अंशू.
कोणावर आलाय डॅन? बरं.
एक, दोन, तीन, चार. नको नको येऊ. मी लपले नव्हते.
अंशू घे ना डॅन, तुझ्यावर आला. कोणावर आलाय डॅन? हां, तुझ्यावर नाही आला?
तुझ्यावर आलाय.
तुझ्यावर आला ना डॅन आता? का नाही? तू घे डॅन आता. थांब, आता अंशू कुठे लपलाय बघू आपण. हा, कुठे गेला अंशू? अंशू कुठे लपलाय?
स्टॉप स्टॉप. धप्पाय धप्पाय तुझ्या.
स्टॉप स्टॉप, जा जा.
आ, काय आणतो खाऊ? बिस्किट. काय खायचे तुला? केक. मग आता ओरिओ बिस्किट खाल्लं ना? हां. अंशू, तुला काय खायचे? तुला काय खायचे? KitKat cake. हा, पाचचा येते. हे 5 रुपये घेऊन जा आणि केक आण.
जा जा.
जा ना तू एकटा. चॉकलेट का फेकून दिला? जा, जाऊन आण जा, जा खाऊ जा, लवकर ये. काय आणला? दाखव इकडून, दाखव कसला केक आहे. हं? कोणतं दाखव.
चॉकलेट.
Chocolate cake.
फोडतो.
दे ना बाईला.
कट्टी जा.
दे की बाईला. का तुला दिली?
बाबू खाल्ले की बॉम्ब खाला बॉम्ब.
तिनं तुला दिली ती ना जे चॉकलेट?
मागे दूधची सगळी.
दे तिला.
नाही नाही देत की.
पण तुला दिला होता ना?
ना.
हं?
नाही दिली की.
तुला चॉकलेट दिली होती ना? दे माय, दे दे ना थोडंसं. बघ, दिला बघ, दिला ना तुला बी? बघा अंशू किती हुशार आहे. काय करत नाही, काय करत नाही. छान आहे का? खा मग.
किती ते घालायची.
काय झालं? चांगलं आहे का कसं आहे?
शी, छान आहे.
लय घाण केक आहे.
बरं नाही, ए म्हणू नको, म्हणू नको, चांगला आहे केक.
कपलं.
चांगला आहे, चांगला आहे केक. केक चांगला आहे ना? काय झालं रडायला? भांडणं करायचं नाही, भांडणं करायचं नाही.
कशाला हसू येत नाही.
हं?
गाडी गेलं का?
छान लागलं का केक? शाळेतलं गाणं कोणतं म्हणून दाखवतो? हं, म्हण.
मस्ती नारी मसरी नारी के दोनों का पानी है हाथ नजर नागी बाई नजरी.
छान छान. अजून दुसरं कोणतं येतंय?
एक एक सर.
पाऊस. एक एक सरी तुझे मटके भरे, तुझे मटके भरे सरे भाऊ पावसाला मोठा.
छान छान, व्हेरी गुड.
एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पावसाला मोठा.
शुटू डोळे का इकी नो पप्पा अभिनव हा हा हा.
छान छान.